हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना मानाचा जय भीम. कसे आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. तर आपल्या यूट्यूब चॅनल मी रीना तुमच्या सर्वांशी अगदी मनापासून स्वागत करते. तर चला मी व्हिडिओला स्टार्ट करत आहे. सर्वात पहिला मी व्हिडिओ स्टार्ट करत ती म्हणजे गरमागरम चायपासून. बाहेर असा पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असताना चाय असणं तर मज्जाच येते. तर फायनली मी ते चाय बनवायला ठेवली आहे. तर डब्यामधले बिस्किट संपले तर मी बिस्किट यामध्ये ॲड करतो आणि मला चायसोबत मॅरीगोल्ड बिस्किट छान वाटतात, कारण की हॅपी हॅपी राहतात बिस्किटं. दुसरेही बिस्किटं घरी राहतात रोजाने क्रीमचे वगैरे, पण मला ते बिलकुल अजिबात आवडत नाही. बाय चान्स मी एखाद्या वेळेस तरी ते घेईल, पण चायसोबत मला मॅरीगोल्डच लागतात. तर चला इथे माझी चाय बनवून झाली आहे. आणि एखाद्या वेळेस कसं होते, काम कमी करायचा प्रयत्न करतो पण तसं होत नाही, माझ्याशी तर कधीच होत नाही. बघा चाय मी इथं गॅस कमी केली आणि चाय खाली गेला, म्हणजे एक काम माझं इथं वाढलं आहे. तुमच्याशी असंच होतं का जेव्हा तुम्ही घाईत असता तेव्हा? माझ्याशी तर नेहमी असंच होतं. तर चला आम्ही दोघांसाठी चाय बनवून घेतली. तर चाय मस्त गाळून घेतली आणि मॅरीगोल्ड असं मस्त चाय आणि बिस्किट असं एन्जॉय करताय. आणि बाहेर छान असा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. तर चला इथं आम्ही बिस्किट एन्जॉय करतो, तेही मस्त गप्पा मारत, कारण की रूलाही वेळ होता आणि यांनाही वर्किंगला जायला वेळ होता. तर मस्तपैकी आम्ही इथं चाय एन्जॉय केला आहे. तर चाय एन्जॉय करून हे गेले आहे रूला आणायला, कारण की बस आली होती. पावसामुळे बस जवळच आली नाही तर थोडंसं लांब जावं लागते आणायला. तर ठीक आहे, तर फायनली गेले, तिला घेऊन आले आहे. नंतर यांचाही वेळ झाला, हे फ्रेश होऊन नंतर चला आता यांची जायची वेळ आली आहे. त्यामुळे जे काही किचनमधलं माझं ते काम होतोच आणि हे काम केल्याशिवाय की मला काही समाधान मानतच नव्हतं, कारण की कसं होतं, एक वेळा सवय असली ना आपल्याला सर्व क्लीन करायची तर ते काही आपल्याला राहत नाही. क्या करे आदत से मजबूर. तर फायनली मी ते क्लीन वगैरे करून घेतले आहे. त्यानंतर मी रुला फ्रेश वगैरे करून तिला भरवून, कारण की टिफिन तर काही फिनिश करत नाही आहे, एक चपाती खाते एक परत घरी घेऊन येते, त्याच्यामुळे तिला भरवून वगैरे. तर ठीक आहे, चला अभ्यासाचं असं नियोजन केलं की ठीक आहे, शाळेतून थोडा वेळ जेवण वगैरे, थोडा TV, नंतर मी अभ्यास करते, नंतर थोडा बीचमध्ये गॅप देते आणि पुन्हा सायंकाळी करते, कारण की सकाळी लवकर उठते, त्यामुळे तिचा रुटीन संध्याकाळी झोपायचासुद्धा 9:30 वाजेपर्यंत ती झोपते, त्यामुळे तोच मॅनेज करते मी त्यामधला वेळ आणि तिचा अभ्यास करते. मेन म्हणजे कसं मंथली तिची टेस्ट चालू आहे, त्याच्यामुळे रायटिंग मी आधी करून घेते, नंतर मग संध्याकाळच्या वेळेस लर्न करून घेते, कारण की दोन्ही गोष्टी मी तिच्या बॅलन्स करायचा मी प्रयत्न करते. आणि चला तर मी इथं अभ्यास करून घेत आहे आणि जे काही मी ऑनलाईन प्रोडक्ट आणले आहेत ते आता तुमच्याशी दाखवते.
वस्तू किचनसाठी मागवले आहेत. तर सर्वात आधी जसे मी सिलिकॉनचे मोल्ड घेतले आहेत, तर खूप छान आहेत. मेन म्हणजे 140 रुपयाला तुम्हाला हे दोन मिळाले आहेत. याच्यामध्ये बघू शकता हार्ट शेप, फ्लावर, आणि 2-3 प्रकारचे फ्लावर आहे, हार्ट शेप आहे. तर अशा प्रकारे आहे. तर 140 रुपयाला दोन, तर मला छान वाटले, तर मी हे दोन घेतले. माझ्याकडे पूर्ण आहे स्टारवाले, पण पूर्ण एका शेपमध्ये आहे. तुम्हाला हे कलरफुल किंवा वेगवेगळ्या शेपमध्ये हवे होते, तर फायनली मी हे बोलावले आहे. नेक्स्ट प्रोडक्ट म्हणजेच मी याला खूप दिवसाची शोधत होती, तर त्याच्यामध्ये कलर वगैरे काय एवढे छान नव्हते. तर हे फ्रूट आपण त्यामध्ये ठेवू शकतो, फळं वगैरे ठेवायसाठी खूप छान होईल. तर तशा प्रकारे मी हे बघितलं आहे आणि खूप दिवसापासून मी मार्केटमध्ये सुद्धा बघत होते, तर मला मिळाली नाही. तर हे ऑनलाईन मला मिळाले तर 350 जवळपास असेल, पण खूप छान आहे. याच्यामध्ये आपण फ्रूट छानपैकी ठेवू शकतो, कारण की दिवसा जरी आपल्या रूममध्ये कॉक्रोच दिसत नसेल तरी संध्याकाळच्या वेळेस दिसतात, कारण की 1-2 वेळा मला ते आढळले आहेत, त्याच्यामुळे मी हे बघितले आहे. खूप छान आहे, इझिली त्यामध्ये फ्रूट आपण कॅरी करू शकतो. तर मी अशा प्रकारे हे घेतले आहे आणि कलर त्यामध्ये 2-3च कलर अवेलेबल होते, त्यामुळे मी हाच कलर घेतले आहे. छान आहे. तर आपल्याला जेव्हा हे पार्सल येते तेव्हा हे साईडला राहते, हे आपल्याला अटॅच करावं लागते आणि ठीकठाक आहे. पीसही खूप छान आहे, इथे त्याच्यामध्ये आपले फळं येऊन जाऊ शकतात. तर मी खरंच खूप दिवसांनी शोधत होती, फायनली मला मिळाली. तर हे पण मी किचनसाठी मागवले आहे. आणि यामध्ये बघूया, एवढ्यामध्ये माझे खूप सारे पार्सल झाले, म्हणजे कोणत्या याच्यामध्ये कोणतं पार्सल आहे हे मला सुद्धा माहीत नाही आहे. तर यामध्ये बघू आता आहे तरी काय, मी ओपनसुद्धा करून बघितली नाही आहे. आणि पार्सल आज सकाळीच आलं आहे. तर पार्सल तर काय आतमध्ये येत नाही, गेटवर येते, ते आणायला जावं लागते. तर मी बघते यामध्ये काय आहे. आणि याच्यामध्ये आहे तर अशामध्ये आहे पिझ्झा कटर. तर हे खूप छान आहे. माझ्याकडून जेव्हा मी कधी घरी पिझ्झा बनवते तर मी कैचीच्या साहाय्याने कट करत होते. तर मी खूप दिवसातून बघत होती आणि मार्केटमध्ये जाणंच होते, पण कसं हर एक वेळेस लक्ष राहत नाही छोट्या मोठ्या गोष्टीकडे, तर म्हणून मी ऑनलाईन बघितली. तर मला वाटतं हे 110ला, हां 110ला पडला आहे. खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. आणि हे 110ला पिझ्झा कटर, ह्याची मला खरंच आवश्यकता होती. जेव्हा कधी मी पिझ्झा बनवते घरी तर मी कैचीनेच कट करायची आणि ते व्यवस्थित कैचीने सुद्धा कट होत नाही, त्याच्यामुळे हे आवश्यकच होतं. तर मी एक हे मागवले, हे किचनसाठी झाला आहे. हा प्रोडक्ट यांचा आहे, त्याच्यामध्ये यांचे हँड ग्लोव्ज आहे, तर हे काय ओपन नाही करून दाखवत. आणि एक हे यामध्ये बघत आहे तरी काय, हा यामध्ये थोडीशी नथ आहे जे मी रूसाठी मागवली आहे ऑनलाईन. आणि मी मार्केटमध्ये बघितली पण मला तिच्या साईजची छोट्या साईजमध्ये मिळतच नव्हती, तर मी खूप वेळा बघितली तर मला तिच्या साईजमध्ये नव्हती मिळत. तर म्हणून म्हटलं चला आपण ऑनलाईन बघूया, तर ऑनलाईन मला मिळाली.
हे काहीतरी अशा प्रकारे आहे. एक मिनिट, हे अशीच नोजमध्ये अटॅच करायची आहे काहीतरी, अशा प्रकारे आहे. तर मी खूप दिवसाची शोधत होती आणि मला हे ऑफलाईन मिळालीच नाही, त्याच्यामुळे मला हे ऑनलाईन घ्यावं लागली. ठीक आहे, तिच्या साईजनी थोडंसं मला इथलं हे थोडं मोठं वाटत आहे, पण काही होत नाही. आणि हे मला रिसीव झाले आहे. तर हे मला वाटते 110-20 रुपयाला झाले असेल, 120 रुपयाला आहेत वाटते, नाही सॉरी 106 रुपयाला आहे. खूप छान आहे, दिसत असेल. आणि बीचमध्ये असा रेड कलरचा स्टोन आहे आणि मी हे तिच्यासाठी घेतले आहे. तर हेच मी थोडंफार किचनसाठी सामान बोलवले आहे. ते यामधले काही प्रोडक्ट 2-3 दिवसाआधी आले आहे आणि काही आज आले आहे, तर मी सर्व तुम्हाला एकाच वेळी दाखवले आहे. चला तर मी ब्लॉग इथेच एंड करते, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.